नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरवडे तुमचं सर्वांचं मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्ह न्यूज चॅनल मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एक व्यापारी उद्योजक ते त्यांचा प्रवास आतापर्यंत नेत्यांपर्यंत येतोय, म्हणजे आतापर्यंत ते, अ, निवडणूक लढले नाही, पण आता निवडणुकाच्या मैदानात उतरलेले आहेत. पहिलाच अनुभव काय आहे, नेमकं व्यापारी सोडून निवडणूक का लढवायचे आणि मशाल कोणच का लढवायची, हे अनेक प्रश्न तुमच्या जसे मनात आहेत तसेच माझ्या सुद्धा मनात आहेत. तर महेश रिंढे सरांना विचारूया, आधी त्यांचं मनपूर्वक स्वागत करूया. सर, मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
बर, काय तुम्ही एक व्यापारी आहात, खूप संघर्ष केलाय, काय आज चक्क मैदान निवडणूक लढवताय? बाकीचे व्यापार लोक तर म्हणतात निवडणूक नको बाबा लढायला, मग तुम्ही का लढताय?
मी गेल्या तेरा ते चौदा वर्षापासनं मंगल कार्यालयाच्या क्षेत्रात आहे आणि माझं जे क्षेत्र आहे मंगल कार्यालयाचं, यात मी विविध समाज घटकाच्या विविध समाजाच्या लोकांशी जवळ आलेलो आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचे कामं केलेले आहे.
हा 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 बरोबर.
आणि माझं क्षेत्रच मुळी सेवा सेवेशी निगडीत असल्यामुळं मंगल कार्यालयाच्या माध्यमातून तर मी सेवा करतोय, पण अजून दुसऱ्या कुठल्या तरी माध्यमातून आपण लोकांची सेवा करावी आणि त्यांच्यापर्यंत पोहोचावी, त्यांच्या अडचणी दूर कराव्यात, याच अनुषंगाने मला व्यापारातून राजकारणाकडे वळण्याचं थोडं आकर्षण झालं.
हा हा बरोबर. बर, मला सांगा, आता नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहे, काय अनुभव येतोय, फिरताय तुम्ही, काय स्वच्छता वगैरे आहे का?
स्वच्छता वगैरेचे हेच मूळ मुद्दे आहेत की ज्याने मला राजकारणाकडे वळण्यासाठी आक हे केलं की आपण मेहकरमध्ये फिरले असाल, आपण बघितलं असेल मेहकर, आपल्यालाही त्या गोष्टी दिसल्या असतील.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
स्वच्छतेचा विषय, रस्त्यांचे, नाल्यांचे प्रश्न आहे, खूप साऱ्या अडचणी आहे, पण मूळ मुद्दा बेरोजगारीचा आहे युवकांचा.
बरोबर.
आणि हाच मुद्दा तुम्ही जे पहिला प्रश्न मला विचारला की तुम्ही मशालकडेच का वळाले, तर त्याचं कारण असं आहे की आपले माननीय आमदार डॉक्टर सिद्धार्थ खरात साहेब यांनी निवडून येण्याच्या आधी एक रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम तो माझ्याच लॉनवर घेतला होता.
हा बर. बरोबर. क्या बात है, क्या बात है.
आणि त्याच कार्यक्रमात मी जेव्हा लोकांना पाहिलं, हताश होऊन आलेली मुलं आणि नोकऱ्या मिळाल्यानंतर आनंदित होऊन गेलेले मुलं, ते दोन्ही चेहरे मी त्यावेळेस माझ्या लॉनवर बसून पाहिले.
हा बरोबर. हो.
आणि त्यानंतर खरात साहेबाची प्रत्यक्षात पाहिले.
म्हणजे प्रत्यक्षात उदाहरण पाहिजे. हा
आणि त्यानंतर खरात साहेब जेव्हा बाहेर आले तर दहा मिनिटं आमची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी एम आय डी सीचं नियोजन, त्यासाठी मुलांना लागलेलं प्रशिक्षण आणि त्यासाठी पैशाची कशी तरतूद करायची याचं नियोजन जेव्हा त्यांनी मला सांगितलं, एक त्यांनी व्हॅन तयार केली होती मुलाच्या शिक्षणासाठीची, विज्ञान प्रयोगशाळा असं ती होतं काहीतरी, ते बघून मला कुठेतरी वाटलं की हे जे विजन आहे यांचं, हे विजन आणि किशोरभाऊ गारोळे याचे चार पाच वर्षापासनं प्रत्येक समाजाचा जातीपातीचा विचार न करता प्रत्येक समाज घटकापर्यंत जे पोहोचत आहे, जे कार्य पद नसतानाही करतायत, या गोष्टीकडे पाहून मी या मशाल चिन्हाकडे आलो आणि याच आणि याच पक्षात आपल्याला संधी मिळेल आणि याच पक्षातून आपण लोकांची सेवा करू शकू.
हा हा बरोबर. बरोबर. हा बरोबर. हा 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 बरोबर. क्या बात है, क्या बात है. बर. नक्कीच. पण मला एक सांगा, आता तुम्ही इथले स्थानिक आहात, अं, वय किती असेल अंदाजे तुमचं?
तेहतीस वर्ष.
तेहतीस वर्ष झालं असेल. लहानपण इथंच गेलंय. पस्तीस वर्ष झालं इतर पक्षांची सत्ता होती, तुम्हालाही माहिती. मग काय वाटतंय का विकास खरंच मगाचा झालाय
बघा, विकास हा विकासाची नाही नाही विकास कसा आहे की विकासाची संकल्पना इथं वेगळी आहे.
का विकासच जन्मला नाही अजून? हा.
फक्त रस्ते रस्त्यापुरती सीमित असेल किंवा वॉल कंपाऊंडपर्यंतची सीमित असेल, वेगळी आहे.
हं.
पण विकासाची संकल्पना मला वाटते ही मूलभूत पाहिजे की माणसाच्या ज्या नेमक्या गोष्टी आहेत त्याच गोष्टीची पूर्तता झालेली नाही आहे नागरिकांची, आणि ती पूर्तता होऊन आपण आज हिच्यात गुंतलेलो आहे, हीच खरी शोकांतिका आहे.
हम्म. बरोबर. हा. हा.
आज लोक उद्योग, व्यापार, स विज्ञान या क्षेत्राकडे वळत असताना आपण फक्त मूलभूत गरजातच गुंतून पडलो, हीच शोकांतिका वाटते.
बरोबर.
म्हणून विकास हा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेला नाही.
मला एक सांगा, तुम्ही एक व्यापारी आहात आणि मेहकर हे ऐतिहासिक शहर आहे, पण खरंच ऐतिहासिक शहर आहे काही वाटतंय का?
मेहकर मेहकर हे ऐतिहासिक शहरच आहे.
हा.
मेहकरमध्ये असणारी शारंगधर बालाजीची मूर्ती जर तुम्ही पाहिली असेल, साडे अकरा फूट उंचीची काळ्या पाषाणातली अखंड कोरीव मूर्ती आहे.
हा. बरोबर.
म्हणजे ज्याला आपण म्हणतो की माणसाचं मन हरणारी मूर्ती आहे. तुम्ही ज्या पद्धतीने पाहसाल त्या पद्धतीने ती मूर्ती तुम्हाला दिसते.
पण कुठेतरी त्यांच्या भोवती राजकारण गुरफटलं जातंय का?
घोरपडलं जाते आणि त्यामुळे विकासाचा मुद्दा त्या क्षेत्राचा मागे राहतो. हीच म्हणजे वाईट गोष्ट आहे ही. आणि त्याच विषयावर मला असं वाटतं की सर्व पक्षांनी जे पण असतील पुढे येऊन मेहकरचा ऐतिहासिक वारसा वाढवावा आणि त्याला जतन करावे. जवळ लोणार सरोवर पण आहे आणि त्यावरही सगळं प सर्व पक्षांनी एकत्रित होऊन त्यावरही विचार करावा.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न जाता जाता विचारतो, तुमचा अजेंडा काय, तरुणांना काय सांगताय, सर्वसामान्य जनतेपर्यंत कसे पोहोचताय तुम्ही?
माझा मेहकरच्याच तरुणांना नाही तर सर्वच तरुणांना माझा विषय राहील की जास्तीत जास्त तरुण मंडळींनी आता राजकारणात यावं, पुढे यावं आणि तरुणांचे मुद्दे तरुणांना कळतात, तरुणांना बाकी बाहेर शिकलेले असतात, पाहिलेले असतात, तर या मुद्द्यांनी सोबत येऊन एकजूट होऊन कार्य करावं, हीच माझी अपेक्षा आहे.
हा. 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 बरोबर, नक्की नक्की. म्हणजे येणाऱ्या काळात नगर परिषद वेगळी दिसेल म्हणायची.
वेगळी दिसेल आणि तरुणांनी भरलेली आणि तरुण नेता तरुणांचं नेतृत्व करताना नक्की दिसेल.
नक्की नक्की. अं, महेश सरांनी वेळात वेळ काढून इंटरव्ह्यू दिल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळात नक्कीच जनता कोणाला कौल देते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे आपल्या विदर्भ मध्ये.